नमस्कार मंडळी, दिवाळी संपली तरी ह्यांची होली काय संपतच नाही. आता तुम्हीच बघा ह्यांची मजा. जाऊ दे त्यांना, सोडा. काय गाईज, एवढा दिवस व्हिडिओ नाही टाकला कारण की आमची परीक्षा चालू होती. परीक्षा संपली तशी आमची पलटण निघाली भटकायला. इथे तिथे हात लावत जातच होते, तेवढ्यात हे बघा आम्हाला काय भेटलं. जे आम्ही खातोय त्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का? जे खातोय त्याचं नाव आंबाडा आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंबाडी दाखवली होती त्याचेच हे फळ. हे डाळीमध्ये पण टाकतात थोडीशी आंबट लागायला. ही बघा आमच्या दोन माकडांची करामत. तर इकडेच हे टाइमपास करतील तर पुढे कधी जायचं? झालं झाड हिलवून बोरं खाली पडणार. उतरा चला खाली. जर टाइमपास करून झाला आणि एकदांचे उतरले हे खाली. चला आता पुढे जाऊया. ह्यांचं काय भलतंच चालू असतं. ऊन लागलं तसं घेतली आणि इंटरनॅशनल छत्री. आठवते का तुम्हाला ही जागा? गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं इथे केवढा चिखल होता. तर सुकलंय खरं, पण पायाचे ठसे तसेच आहेत. हे बघा चिक्कू, बाराही महिने असतात आणि खाऊन बघितलं तर नुसती साखर. आता पुढे दाखवते तुम्हाला. आणि हीच ती जागा जिथे आपल्याला नवीन पाहुणा दिसलेला. बघते जरा चढून, पडत होती पण जाऊ दे. ही बघा दुसरी विहीर. ते पहिला पोहायला यायचे पण आता नाही येत. चला आता आपली पलटण कुठे नेते बघूया. डोक्या एवढा कचरा आहे आणि कुठे नेतात काय माहिती एवढ्या कचऱ्यात. पेरूसाठी मला एवढी मेहनत करायला लावली. पिवळे बांबू किती मस्त वाटतात ना. चालता चालता हे बघा मला काय मिळालं. आम्ही तर ह्याला ब्लॅकबेरी बोलतात, तुम्ही काय बोलतात हे नक्की सांगा. या कचऱ्यामध्ये माझ्या पॅन्टची हालत बघा. त्याशिवाय आम्हाला मज्जाच येत नाही. ह्यांची मस्ती काय संपतच नाही. बघा कशी मस्ती चाललंय. आता आम्ही तुम्हाला एक ठिकाण दाखवतो. हे पहा आमचं सुंदर गाव. फुलं दाखवली आणि आमची पलटण चालली ती तोडायला. आणि वरदची मज्जा बघा. ही बघा फुलं. मागत होती तर मला दिलीच नाही, मी खेचून घेतली. पुढे जाणार तर या गायीने अडवलं आम्हाला.
बाईनी तर आज आमची हालतच खराब केली. जशी मान वळवली तशी आमची पलटण. आणि फायनली आम्ही पोचले ड्रॅगन फ्रूटच्या शेतात. ही बघा किती झाडं आहेत आणि हा बघा ड्रॅगन फ्रूट. ही कच्ची असतात तेव्हा अशी असतात, पिकल्यावर अशी होतात. आज तर आम्ही खूप दमून गेलो. चला आता घरचा रस्ता पकडूया. बाय.